तुकाराम महाराजांनी शिवाजी राजे यांना कसं वाचवलं हे आपण नक्की बघा. तुकाराम महाराज यांची कीर्ती चहूकडे पसरलेली होती. सगळीकडे तुकाराम महाराजाची कीर्ती गाजलेली होती. शिवाजी महाराजांना वाटलं आपण तुकाराम महाराजांना बोलून घ्यावं आणि त्यांची भेट घ्यावी, कारण शिवाजी महाराजांना थोडा बी टाईम नव्हता. ते महाराज पण होते आणि राजे पण होते. सात्विक राजा म्हणजे शिवाजी असं वाटलं, म्हणून त्यांनी नजराना, पालखी, हाती घोडे पाठवले आणि ते सेवक तुकाराम महाराजांच्या घरी गेले. सांगितलं, बुवा आपल्याला राजांनी बोलवलेला आहे आणि हा नजराना पण पाठवलेला आहे, पालखीत बसावं. तुकाराम महाराज म्हणतात, सोनं आणि माती आम्हाला समान आहे आणि पालखीत बसायचं म्हणलं तर आम्ही आमचे कपडे बघा, आम्ही कसे आहोत आणि आम्ही काय पालखीत मिरवणार आहोत. नको आम्हाला पालखी. एवढी छान पालखी आणि या पालखीत बसून हिंडू मी? नाही नाही नाही. आणि कशाला माझ्या दर्शनाचा सोहळा करताय? माझं दर्शन कशाला घेता? नका नका, माझं दर्शन घेऊ नका. राजांना म्हणावं त्या पांडुरंगाचं दर्शन घ्या. तुकाराम महाराज म्हणतात, राजांना सांगा विठ्ठलाचं नामस्मरण करा, आमचं दर्शन घेऊन काही होणार नाही. विठ्ठलाचं नामस्मरण केलं, विठ्ठलाचं दर्शन घेतलं, त्याच्यातच मी सुखी आहे. सेवक गेले आणि सांगितलं, राजे अहो तुकाराम महाराज एवढे साधे आहेत, त्यांनी नाही नजराना घेतला आणि नाही पालखीमध्ये बसून आले. ते म्हणतात, मी असा येडापिसा, माझ्या मागं तुम्ही लागू नका, तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि पांडुरंगाचं नामस्मरण करा. राजांना नवल वाटलं. राजे म्हणले, नाही नाही, आपणच एकदा तुकाराम महाराजाचे कीर्तन ऐकावे. म्हणून पुण्याजवळ लोहगाव आहे आणि तिथे शिवाजी महाराज कीर्तनासाठी आले. तुकोबा रायांना भेटले, आदरपूर्वक नमस्कार केला, चरणावर लागले शिवाजी महाराज. तुकाराम महाराजांनी आदरपूर्वक विचारपूस केली, जिजाऊ आई साहेब कशा आहेत सगळे वगैरे वगैरे, सगळी विचारपूस झाली आणि नंतर कीर्तनाला सुरुवात झाली. शिवबा कीर्तनात दंग झाले, लक्ष देऊन कीर्तन ऐकत होते. लक्ष देऊन कीर्तन ऐकत होते. ते रोजच लोहगावला जायला लागले आणि तिथून परत पुण्याला जायचे. असं त्यांचं रोजच चालू झालं शिवबांचं.
जिजाऊला वाटलं, जर आता शिवबा परमार्थात लागला तर हे राज्यकारभार कोणी बघायचा? जिजाबाईला चिंता वाटत होती का आता जर शिवबा परमार्थाकडे लागला तर राज्यकारभार कोणी बघायचा? जिजाबाईला चिंता वाटत होती. त्या पण कीर्तनाला येऊ लागल्या. तुकाराम महाराजांनी जिजाबाईच्या चेहऱ्यावरची चिंता ओळखली. साधे नव्हते तुकाराम महाराज, जगद्गुरू. आणि त्यांना का जिजाबाईच्या मनातलं समजणार नाही? समजलं. आणि मग तुकाराम महाराजांनी असं कीर्तन करायचं ठरवलं, राज्य कसं चालवायचं, कसं म्हणजे शत्रूवर मात करायची वगैरे वगैरे, असं ते तुकाराम महाराज कीर्तनातून सांगत होते. शिवबा कीर्तनाला चालले हे पठाणांना समजलं. त्यांनी काय केलं, पठाणांनी 1000 पठाण आले आणि पूर्ण मंदिराच्या बाजूला फेरा घातला शिवबाला पकडण्यासाठी. आता काय करावं, कसं वाचायचं आणि मी कसं घरी जायचं? शिवबाला चिंता वाटत होती. शिवबा एक टक्क तुकाराम महाराजाकडे बघत होते. तुकाराम महाराज शिवबाकडे बघत होते. तुकाराम महाराज मनातल्या मनात म्हणतात, शिवबावर संकट, एवढ्या भक्तिभावानं शिवाजी महाराज माझ्या कीर्तनात आलेत आणि त्यांच्यावर संकट येऊ शकतं? छे, शक्यच नाही. त्यांच्यावर संकट येणं शक्यच नाही. तुकाराम महाराज एवढी विठ्ठलाची आळवणी चालू केली, विठ्ठल नामाचा गजर चालू केला, मोठ्या मोठ्याने गजर चालू झाला विठ्ठल नामाचा. विठ्ठल नामाच्या गजरामध्ये सगळीकडे शिवबाच शिवबा दिसायला लागले, 1000 शिवबा. जो मनुष्य बाहेर पडेल तो शिवाजी महाराज, जो मनुष्य बाहेर पडेल तो शिवाजी महाराज. पठाणांना समजना कोणाला पकडायचं, कोणता शिवाजी खरा आहे म्हणून. सगळीकडे शिवाजी शिवाजी झाले असं त्या तुकाराम महाराजांच्या कीर्तनातलं महत्व आहे.
म्हणून संतांचे
बोल अनमोल आहेत. म्हणून ह्या संतांचे बोल ह्याच्यावर विश्वास ठेवा आणि भगवंताला शरण जा.